बहिणीचं एक बाळ मला म्हणती मावशी, जाईच्या फुलाचे मी शिविली गोनयाची कुंची. बहिणीचं एक बाळ माझ्या बा पदरा घाले पिळ. माझं ते तान्हे बाळ, बहिणीचं तान्हे बाळ ओलं खोबरं मागे वळ. बंधूचं एक बाळ मला म्हणीत आत्या ऐका, माझ्या त्या तान्ह्या बाळाचा उभ्या गल्लीला घेतो मक्का. बंधूचं हे बाळ मला म्हणीत ताई ताई, बंधूचे काय सांगी ताई नव्ह ती आत्याबाई. दीड थाळीचं तांदूळ माझ्या आदरणे झाले मोती, पहिल्या पंगतीला माझ्या बहिणीचे जेवले पती. दीड थाळीचं तांदूळ माझ्या आदरणे झाले कळ, पहिल्या पंगतीला बंधू माझ्याच जेवले बळ. दीड थाळीचे तांदूळ माझ्या आदरणे मी मी लाविलं आड आड आडमाप, पहिल्या पंगतीला जेवले बंधूचं बाप लेक. एकाने दशीबाई दुवादशीला केली वेणी, पहिल्या पंगतीला पांडुरंगाची जेवली दिंडी. एकाने दशीबाई जे दुवादशीला केलं वांग, पहिल्या पंगतीला गेले घेऊन पांडुरंग. एकाने दशीबाई दुवादशीला केला भात, पहिल्या पंगतीला गेले घेऊन एकनाथ.